संग्रामपूर येथील सामाजिक व नैतिक जबाबदारी जोपासत प्रत्येक गणेश मंडळ व सामाजिक संस्था यांनी राष्ट्रीय एकात्मता दाखवून व दानात दान रक्तदान म्हणून नियमित पुढाकार घेऊन आरोग्य विषयक उपक्रम राबवण्यात यावे, असे आवाहन तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार यांनी अष्टविनायक गणेश उत्सव मंडळाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराप्रसंगी केले. संग्रामपूर शहरातील नगरपंचायत व दुय्यम निबंधक कार्यालयाचे भागात असलेल्या अष्टविनायक गणेश मंडळ संग्रामपूर यांच्या विद्यमाने व उमेश इंगळे यांच्या पुढाकाराने युवकांनी दिनांक 7 सप्टेंबर रोजी श्री गणेशजीची स्थापना करून आज आमगाव पोलीस स्टेशन ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या गणेश मंडळाचे हे 19वे वर्ष आहे. या शिबिरात सामाजिक बांधिलकी जोपासत 58 युवक व नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी तामगाव पोलीस स्टेशनचे विकास गवळी वावगे, श्यामकुमार वर्गे, ऋषिकेश धामोडे, वसीम खान तसेच अकोला ब्लड बँकेचे डॉक्टर संतोष संगेरवार तर इतर गणेश मंडळाचे पदाधिकारी व युवा कार्यकर्ते यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर पार पाडले. गेल्या अनेक वर्षापासून सदर मंडळ सक्रिय राहून विविध उपक्रम राबवत असते. MAHA NEWS 7 करिता प्रतिनिधी सचिन पाटील, बुलढाणा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.